नमस्कार मंडळी, कसे आहात? चला, आज मस्तपैकी संडे स्पेशल वडापाव करायला चाललेला आहे. छानपैकी बघू शकता. वा, आहा, माय फेवरेट, मला खूप आवडतं. इथं करून ठेवलं आता चपात्या पण केल्या ना, तवा आहे इथंच, तव्यात काढलेले आहेत. बघू शकता असं मस्तपैकी. वा, कसं काय वडापाव. चपात्या पण झालेल्या आहेत, <laughs> केलेल्या आहेत चपात्या छानपैकी. आणि मिरच्या कुठे गेल्या बरं? हां, मिरच्या पण तळणार आहे. तर मिरच्या आहेत, कांदा ते चिरून ठेवायला लागणार ना आता आपल्याला कांदा. तर मिरच्या तळणार पण आहे आणि याची मिरची भजी पण करणार आहे. किती छान आहेत मिरच्या बघू शकता. म्हटलं चला, वेगळ्याच आहेत, तिखट नसतात पण ह्या करावं म्हटलं, याची भजी करायची आणि तळायची जरा. बघू शकता मस्तपैकी टिक्के केलेत, मिरच्या टाकल्या जरा तिखटच छान लागतात खायला भजी. असं करायचं चाललेलं आहे. इथं पाव पण आहेत, पाव यावेळेस छोटेच मिळाले. चला म्हटलं करावं आपलं रविवारी काहीतरी स्पेशल, मग चाललेलं आहे भजी करायचं. घेते आता, करून घेतो मस्तपैकी. मीडियम गॅसवरच करायचं, म्हणजे सगळं तळलं जाते ना, मस्त होते तर. वा, इकडं आहे बॅटर पण. अशा पद्धतीनं करायचं, छान होतात मग. चला आता घेतो करून मस्तपैकी. कसे झालेत? वा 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 वा, मस्त एकदम ते.